नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. मित्र हो, निवडणुकीच्या निमित्ताने पैसे वाटप केल्याचे व्हिडिओ वेगवेगळ्या ठिकाणचे व्हायरल झाले. या व्हायरल व्हिडिओमधले मला तीन व्हिडिओ खूप महत्त्वाचे वाटतात, कारण या निवडणुकाच या सगळ्या ठिकाणच्या खूप महत्त्वाच्या आहेत. क्रमांक एक, कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघात रोहित पवारांच्या वतीनं पैसे वाटप करण्यात आल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. नंबर दोन, कराड विधानसभा मतदारसंघात जिथे पृथ्वीराज बाबा चव्हाण असतात त्याही मतदारसंघामध्ये पैसे वाटप केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. आणि नंबर तीन, लातूर शहर विधानसभा मतदारसंघात पैसे वाटप करत असल्याचा संशय असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. या तीन व्हायरल व्हिडिओतलं सत्य तपासायला हवं. आणि त्यासोबत आणखी एक प्रकरण समोर आलं आणि त्या प्रकरणाचा याचा काय संबंध आहे का हे देखील बघायला हवं. या सगळ्याच्या आधी आणखी एक व्हिडिओ निवडणुकीच्या आदल्या दिवशी व्हायरल झाला होता, तो म्हणजे विनोद तावडेंचा. पालघरमध्ये वन बहुजन विकास आघाडीच्या उमेदवाराच्या विरोधामध्ये पैसे वाटपाला विनोद तावडे गेले असा तो आक्षेप होता आणि या आक्षेपाच्या नंतर बरीचशी चर्चा रंगली. विनोद तावडेंचा गेम झाला, तावडेंनी गेम केला, तावडेंचा गेम झाला की तावडेंनी पक्षातल्याच कोणाचा गेम केला, अशा वेगवेगळ्या चर्चा रंगू लागल्या. म्हणजे तीन पैसे पकडल्याच्या थेट वाटप करतानाच्या घटना आणि एक नेताच पैसे वाटप करतानाच्या झालेल्या घटना. त्यामुळं या चार घटनांच्याकडे गांभीर्यानं बघावं लागेल. मंडळी, विनोद तावडेंच्या विषयामध्ये एक चर्चा गंभीर झाली, ती म्हणजे विनोद तावडे मुख्यमंत्रीपदाचे दावेदार आहेत. त्यामुळं विनोद तावडेंनी या सगळ्या प्रकरणामध्ये फडणवीसांना फटका बसावा म्हणून जी भूमिका घेतली अथवा आपण कसे उमेदवार फोडू शकतो हे दाखवण्यासाठी अशी भूमिका घेतली, चर्चा अशी आहे. चर्चा अशी पण आहे की तावडे जे करत होते ते जगासमोर आणून तावडेंच्या वरती देवेंद्र फडणवीसांनीच बालन टाकलं आणि मग त्यांना अडकवलं, चर्चा अशी पण आहे. चर्चा अशी पण आहे की वंचित बहुजन आघाडी तोडावी यासाठीच तावडेंनी हे सगळं घडवलं होतं. काय असेल ते असो, चर्चा कोणी काहीही करू शकतं, पण कोट्यावधी रुपये होते असं सांगून पाच पन्नास रुपये जे फडकवले जात होते तो व्हिडिओ मला तुम्हाला दाखवायचा आहे, बघून घ्या.
यात दावे पाच कोटी, दहा कोटी, पंधरा कोटी असे केले गेलेले आहेत आणि पुन्हा सगळेच नेते एकाच गाडीत मित्रासारखे बसून गेले, त्यामुळे हे सगळं प्रकरण पेल्यातील वादळ ठरलं. अर्थात तावडेंना फडणवीसांचा गेम करायचा आहे की फडणवीसांना तावडेंचा गेम करायचा आहे या चर्चा सुद्धा तेव्हाच विरल्या. पण या विरणाऱ्या चर्चा संपत असतानाच दोन तीन घटना महत्वाच्या घडत होत्या. पहिल्यांदा मी तुम्हाला दाखवतोय कर्जत जामखेड या विधानसभा मतदारसंघातील काही दृश्य, ती बघून घ्या.
निवडणुकीच्या काळा काळामध्ये आज Rohit Pawar यांचं पैसे वाटप चालू होतं. त्यांच्याच कारखान्याचे कृषी अधिकारी म्हणून मोहिते साहेब आहेत, तिथं पैसे वाटताना आणि त्यांनी कुणा कुणाला किती किती पैसे वाटायची लिस्ट वाटली. आतापर्यंत जवळजवळ पंच्याहत्तर टक्के पैसे ते वाटून आलेत, अजून पंचवीस टक्के त्यांच्याकडे शिल्लक आहेत. त्यांनी आत्ताच ते सगळे त्यांच्याकडे लिस्ट बिस्ट सगळ्या हे आहेत. त्यांची हे गाडी एम एस सोळा एटी चौसष्ट सव्वीस ही कारखान्याची गाडी, ती कारखान्यापासून आलेत. ते त्यांचे ते भापकर आहेत म्हणून पिंपरखेडचे ड्रायव्हर आहेत. हे दोघं पैसे वाटताना आता इथं सापडलेले आहेत पैशासहित, आणि कुणा कुणाला वाटले, कुणा कुणाला नाही वाटले, कुणा कुणाला अजून वाटायचे त्यांच्यासहित सगळी लिस्ट पैशासहित आणि कागदासहित त्यांना पकडण्यात आलेला आहे.
यात तुम्हाला एक माणूस कप कागदाच्या च्या सहित दिसतोय, फोटो बघा, ज्यात तुम्हाला कळेल की तो यादी घेऊन निघालाय, कोणाकोणाला वाटप करायचे आहेत, त्याच्या खिशात पैसे दिसतायत, ते निघतायत, हजारो रुपये निघतायत त्याच्याकडून, आणि तो वाटपाला आला होता. तो एका कारखान्याचा कर्मचारी आहे, अधिकारी आहे आणि तो वाटपाला आला होता हे या व्हिडिओतून दिसतंय. कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघात Rohit Pawar निवडणूक लढवतायत. आता थोडंसं एक कनेक्शन तुम्हाला मी लावून देतो. बिटकॉइनच्या प्रकरणामध्ये कोट्यावधी रुपये मिळाल्याचा किंवा घेतल्याचा आरोप सुप्रिया सुळेंच्या वरती होतोय. काही कनेक्शन्स, काही डॉट जोडतायत, म्हणजे तिकडे इन्कमिंग आहे आणि इकडे वाटप आहे, असं काही आहे का? जेव्हा अशा सारख्या घटना घडतात तेव्हा त्यातील डॉट जोडावे लागतात, तपासून बघावं लागतं, ते तपासणं आवश्यक आहे. काँग्रेसच्या एका नेत्याचा म्हणजे नाना पटोलेंचा उल्लेख याच्यामध्ये आहे. नाना पटोलेंचे पैसे याच्यात होते असा उल्लेख आहे आणि काँग्रेसच्या दोन मतदारसंघात पैसे वाटपाचा व्हिडिओ व्हायरल झालाय. पृथ्वीराज बाबा चव्हाणांच्या मतदारसंघात पृथ्वीराज बाबांनी करा म्हटलंय असा तो व्हिडिओ. आता मी तुम्हाला दुसरा व्हिडिओ दाखवतोय, तो लातूर शहर विधानसभा मतदारसंघातला, जिथे अमित देशमुखांच्यासाठी पैसे वाटप झाल्याचा आरोप आहे. तोही थोडासा व्हिडिओ बघून घ्या.
तुम्हाला कोणी दिले?
मला काय कारखान्यावर ही पैसे दिले नाही.
कुठल्या कारखान्यावर? नाही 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 कुठल्या कारखान्यावर?
द्यायचे होते, द्यायचे होते ही पैसे, द्यायचे होते.
नाही नाही कुठल्या कारखान्यावर नाही येणार होते तुम्हाला पैसे?
आले नव्हते, द्यायचे होते हे पैसे.
अहो, कोण देणार तुम्हाला? कोण देणार होतं?
कारखान्यावर आता कोण नाव कसं कसं काय सांगा?
कसं काय म्हणजे? कसं म्हणजे? मारू नका, दोन मिनिटं, मारू नका, मारू नका, मारू नका, दोन मिनिटं. नाव सांगा. दोन मिनिटं, दोन मिनिटं. तुम्हाला पैसे कोण देणार होतं? नाव सांगा.
किती
काय?
नाही नाही कारखान्यावर.
नाव सांगा, नाव सांगा.
कॅशियरने कॅशियरने दिली माझ्या.
बघितला, नाना पटोलेंचं नाव येतं, काँग्रेसच्या माणसांच्या मत काँग्रेसच्या मतदारसंघामध्ये पैसे वाटप केले जातात. सुप्रिया सुळेंचं नाव येतं, रोहित पवारांच्या मतदारसंघात पैसे वाटप केले जातात. हे कनेक्शन्स काय आहेत? हे कनेक्शन्स कुठे जोडले जात आहेत? म्हणजे खरंच असं काही बिटकॉईन मधून पैसे आले होते आणि त्या पैशाचं सुयोग्य वाटप चाललंय का, हे बघणं आवश्यक आहे. जेव्हा निवडणूक संपते तेव्हा निवडणुकीत घडलेल्या या घटनांचा साकल्याने विचार करावा लागतो. इतकंच तो तुम्ही करावा यासाठीच हा विषय मांडला आहे. नमस्कार.